मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय मल्हार. मी Santosh Shinde. आज 29 जुलै. बोल बच्चन नेत्यांनी, फसव्या नेत्यांनी आजपासून ठीक 11 वर्षापूर्वी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणून जो शब्द दिलेला होता आणि तो आज तागायत पाळलेला नाही, तो आजचा 29 जुलैचा फसवा दिवस. तत्कालीन मुख्यमंत्री आणि काँग्रेसचं सरकार हे धनगर समाजाला आरक्षण देऊ शकत नव्हतं किंवा दिलं गेलं नाही आणि बारामतीमध्ये महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधव एकवटला होता आणि विरोधी पक्ष नेते म्हणून त्यावेळेस सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेत्याचं आणि खास करून सत्तेमध्ये येण्याचं स्वप्न पाहत होते आणि शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या दोघांचं त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते म्हणून संयुक्त दोघांच्या पत्रावर त्या ठिकाणी सांगण्यात आलं की आमच्या हातात सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावतो. जुमलेबाजी करणारे, समाजाला फसवणारे, लोकांना वेड्यात काढणारे तत्कालीन जे विरोधी पक्ष नेते होते फडणवीस साहेब, आता त्यांना फडणवीस साहेब म्हणायचं का फसनवीस साहेब म्हणायचं हा संशोधनाचा विषय, कारण अजूनही 2013ची गोष्ट मी सांगतोय. डिसेंबर आणि शेवटचा महिना होता, महिना कुठलाही असू द्या, संघर्ष महाराष्ट्रभर सुरू होता आणि 14 मध्ये त्या ठिकाणी निवडणुका, त्याच्या अगोदर दिलेला हा शब्द आहे आणि आज 2025 आहे, 29 जुलैच आहे, अजूनही धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण दिलं गेलेलं नाही. केंद्राच्या सूचीमध्ये 32 नंबरला आहे, राज्याच्या सूचीमध्ये आहे, अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये, फक्त ते लागू केलं जात नाही. 40-45 वर्ष झालं धनगर समाज बांधव ज्या ज्या नेत्यांनी आक्रमकपणे आंदोलन केलं, कोकरे साहेबांपासून महादेव जानकरांपासून सगळे, त्याच्यात कोकरे साहेब फक्त नाहीत यशवंत सेनेचे, बाकी सगळे नेते आहेत. कित्येक लोक तरुण खास करून शहीद झाले या आरक्षण आंदोलनासाठी, परंतु फडणवीस साहेबांना त्याचा म्हणजे अजिबात काही स्वैरसूतक वाटत नाही. कमिटमेंट केली होती, धनगर समाजाला प्रॉमिस केलं होतं इतर कुठल्या नेत्यांनी समजा शब्द दिला असता आणि सत्तेत आले नसते, समजू शकलो असतो. आज राज्यात सुद्धा तुमची सत्ता आहे, केंद्रात सुद्धा सत्ता आहे, 14 पासून आजपर्यंत आहे. एका बाजूला न्यायालयीन लढाई सुरू आहे, दुसऱ्या बाजूला आमदार निवडून दिले जातात, खासदार निवडून दिले जात आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून आज महाराष्ट्रातून प्रतिनिधित्व केंद्रात केलं जातं, तीच लोक फसवतायत. म्हणजे इथं मान्य मुख्यमंत्र्यांनी, आजचे जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत तेच त्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते, त्यांना मुख्यमंत्री होण्यासाठी शब्द दिला होता. का फसवलं? आजचा तो फसवण्याचा दिवस आहे. खरं तर हा काळा दिवस आहे, कारण दिलेला शब्द पाळला गेला नाही. धनगर समाजातले 2-4 लोकांना, नेत्यांना सोबत घेतलं, अख्खी आरक्षण चळवळ फोडून टाकली, संपून टाकली, दिशाभूल केली. मधल्या काळात म्हणले जे जे एसटीला ते ते धनगरांना काय दिलंय? मी जालन्याची बातमी वाचतोय, मी छत्रपती संभाजीनगरची बातमी वाचतोय, पुण्यातली पण काही वाईट परिस्थिती नाही. इतर ठिकाणी जे वसतिगृह इम्प्लिमेंट केलेत, अहो ते कागदावर आहेत, प्रत्यक्षात काहीच नाही. संबंधित ठेकेदार, संबंधित लोक पैसे खाऊन मस्तवाल झाले. कुठल्या धनगराच्या पोराला पोरीला काय मिळतंय? सो कॉल्ड नेते म्हणून आमदारके घेऊन जे तिथं बसले त्यांनी महाराष्ट्राची फसवणूक केली, धनगरांची पहिली फसवणूक केली. आणि तो आजचा दिवस आहे. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव ते काय? जर केंद्र सरकारच्या मान्य मोदी साहेबांच्या हातात असेल आणि राज्यात मान्य फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जर केंद्राला प्रपोज केलं आणि लोकसभेमध्ये जर याच्यावर स्पेशल चर्चा करून जर मुद्दा सोडवण्याचा प्रयत्न केला, लोक डोक्यावर घेतील. आज तुम्ही फसवलंय, डोक्यात घेतलंय, एवढं लक्षात ठेवा. धनगरांची भाजपकडून, फडणवीसांकडून, तत्कालीन शिवसेनेकडून सुद्धा आजपर्यंत दिशाभूल करण्यात आली. मागच्या 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेब सत्तेवर होते, काही लोकांना अशी अपेक्षा होती की ते काहीतरी करतील, त्यांनी सुद्धा तोंडाला पाणी पुसलं. समिती पे समिती, बैठकीवर बैठकी, चर्चावर चर्चा, सगळ्या वांझोट्या चर्चा झाल्या, काहीच केलं गेलं नाही. मला याची जाण आहे. जरी आपण प्रत्यक्षात त्या आंदोलनामध्ये सहभागी नसलो तरी ज्यांनी ज्यांनी आंदोलनं केलीत, काही जणांचे आयुष्य उद्ध्वस्त झाली, काही जण अत्यंत भयानक गुन्हे दाखल त्यांच्यावर झाले. चौंडीमध्ये धनगर आरक्षण आंदोलनकर्त्यावर गुन्हे दाखल झाले, 3-3 महिने आतमध्ये होते.
आणि तिथं वंशज म्हणून राहणारे नेते राम शिंदे साहेब सुद्धा त्यांच्याकडे फिरकून त्याच्याकडे बघितलं नाही, उलट गुन्हे दाखल झाले. राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या चौंडीमधून आंदोलनाची सुरुवात त्यावेळेस झाली होती. कित्येक कार्यकर्ते असे, सुरुवातीला कोकरे साहेबांचा लढा असेल 90च्या दशकातला, महादेव जानकर साहेब महाराष्ट्रातून दिल्लीपर्यंत आंदोलन केलं. कित्येक अभ्यासू आहेत, संविधानाचे अभ्यासक आहेत, आरक्षणाचे अभ्यासक आहेत, सामाजिक जडणघडणीचे अभ्यासक आहेत, परंतु आरक्षण मिळू शकलेलं नाही. अजूनही निम्मे लोक म्हणतात न्यायालयाच्या माध्यमातूनच आरक्षण मिळेल. काही जण म्हणतात की राज्य सरकार किंवा केंद्र सरकार यांच्या माध्यमातून आरक्षण मिळेल. पण आरक्षण मिळणार कुठून? आरक्षण मिळणार कसं जर नेते फसवेगिरी करत असतील तर? आज देवेंद्र फडणवीस साहेब सत्तेत आहे, भाजप सत्तेमध्ये आहे. मागच्या 2.5 वर्षामध्ये किंवा मागच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेब सत्तेमध्ये होते, आजही ते उपमुख्यमंत्री आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात अजित पवार त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, आता सुद्धा आहेत. आता 3 पक्ष एकत्र आहेत, बाकीचे छोटे मोठे त्यांच्यासोबत असतील नसतील माहित नाही. आमदारांना विश्वासात घ्यावं, खासदारांना विश्वासात घ्यावं, राज्यातून हा प्रश्न मार्गी लावावा. साला एक पण नेता बोलायला तयार नाही. एवढं पावसाळी अधिवेशन झालं, भांडणं करण्यात अधिवेशन घालवलं, वांझोटे गप्पांमध्ये म्हणजे अधिवेशन घालवलं, पण जे आरक्षणाचं आंदोलन म्हणजे बघा या पडळकरांनी कसं फसवलं, मी नाव घेऊन सांगतो. धनगर आरक्षणावर उत्तमराव जानकर आणि गोपीचंद पडळकर महाराष्ट्रभर फिरले, बिरोबाची शपथ घेतली, म्हणले आयुष्यात काही झालं तरी हरकत नाही पण भाजपला मतदान करू नका. फसवलंय त्यांनी आपल्याला. आज त्यांच्याच वळचणीचं चमच्यानं पाणी पितायत. महाराष्ट्रभर फिरले, आता त्याच्यावर त्याच फडणवीसांनी ह्यांना नेता केलं, आमदार केलं. आताच्या विधानसभेला ते जनतेतून निवडून आले, चकार शब्द काढत नाहीत. फसवतंय कोण? फक्त पडळकरांची किंवा जानकरांचीच ती मागणी नाही, समाजाची मागणी आहे. इतरांनी सुद्धा बोललं पाहिजे. 7-8 आमदार आहेत, भरणे आहेत किंवा किती जणांचे, गणपतराव देशमुखांचा नातू सुद्धा आहे.
पण ही लोक सभागृहामध्ये मूग गिळून गप्प बसतात, चर्चा करत नाही. मग फसवणारी माणसं हीच, येड्यात काढणारी माणसं हीच, दिशाभूल करणारी हीच आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या धनगरांना भाजपच्या दावणीला नेऊन बांधणारी सुद्धा हीच. म्हणजे हे लोक जर सगळीकडून फसवणार असतील, फसवणूक करणार असतील, दिशाभूल करणार असतील, तर आजचा दिवस हा, मगाशी मी एका चॅनलवर बोलत होतो, मी त्यांना स्पष्ट सांगितलं, ते म्हणले तुम्हाला एवढं तुम्ही तावातावात बोलत होते, आजचा दिवस हा म्हणजे त्याची पुण्यतिथीच घालता की काय, स्मरण दिवसच म्हणता की काय, कार्यकर्त्यांनी संघर्ष केलाय तो असा वाया घालून चालणार नाही. त्या ज्या ज्या आंदोलकांनी आतापर्यंत आंदोलन केलं त्यांच्या त्या कष्टाला प्रमाण मानलं पाहिजे, त्याची शपथ घेऊन सांगतो, सगळ्यांनी फसवलंय, यांना यांच्या जागा दाखवल्या गेल्या पाहिजेत. सरकार मराठ्यांना फसवत आलंय, सरकार धनगरांना फसवतंय, फसवून काय करतंय, नेत्यांना हाताशी धरतंय आणि समाजाला वेड्यात काढतंय. काय झालं होतं आजच्याच 29 जुलैला, ज्यावेळेस महाराष्ट्रभर धनगर समाजाची आंदोलनं सुरू होती त्यावेळेस सगळे म्हणले कुठंतरी एका ठिकाणी केलं पाहिजे. शरद पवार देशाचे नेते होते, आहेत, आणि केंद्रात आणि राज्यातली जर सगळं हलवायचं असेल तर बारामतीतच आंदोलन झालं पाहिजे. सगळे धनगर उठून बारामतीमध्ये येऊन बसले मुख्य चौकामध्ये. आणि फडणवीसांनी तिकडे काँग्रेस राष्ट्रवादी त्यावेळेस सरकार असताना फिरकले कुणी नाही, फिरकलं देवेंद्र फडणवीस. त्यांनी पत्र दिलं आणि दिशाभूल केली. याच्यात जेवढी भाजप जबाबदार आहे ना, त्यावेळेस uddhav thackeray ची शिवसेना सुद्धा तितकीच जबाबदार आहे. सुभाष देसाईंचं त्या पत्रावर फडणवीस आणि देसाई या दोघांच्या सह्या होत्या. आणि आंदोलकांनी जे काय 10-15 दिवस ताकदीनं उपोषण केलं त्याचा समारोप केला, तिथं शब्द दिला म्हणून सगळे झाडून नेते होते त्याच्यात, सगळ्यांना येड्यात काढलं. माझ्या शब्दात ऐकायचं असेल तर अख्ख्या समाजाला मूर्खात काढलं. पहिल्या कॅबिनेटमध्ये देवेंद्र फडणवीसांनी शब्द दिला, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू. साहेब, बातमी बारामतीतून गेली ना मंत्रालयापासून थेट दिल्लीपर्यंत. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज 1 नंबर आहे लोकसंख्येच्या प्रमाणात, 2 नंबरला धनगर समाज आहे. अख्खे धनगर फडणवीसांवर विश्वास ठेवला, शब्दावर कुणाला मतं केली मला माहित नाही. फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, देवाभाऊ मुख्यमंत्री झाले. पहिली कॅबिनेट गेली, दुसरी कॅबिनेट गेली, 1 वर्ष गेलं, 2 वर्ष गेलं, 5 वर्ष गेलं. लक्षात घ्या, 19 आलं.
uddhav thackeray माहिती होतं यांनी फसवलंय, त्यांनी त्यांना सत्तेतून बाजूला काढलं. uddhav thackeray मुख्यमंत्री झाले, 2.5 वर्षात काही झालं नाही. आचारसंहितेच्या काळात तरी त्यावेळेस शेवटच्या क्षणाला काहीतरी होईल वाटलं होतं, नाही झालं. मग उद्धव ठाकरेंचं 2.5 वर्षाचं सरकार पाडलं, तिकडं मोदी ठाण मांडून बसलेलेच होते, लक्षात घ्या. मग एकनाथ शिंदे साहेब 2.5 वर्षानंतर मुख्यमंत्री झाले, अख्खे धनगर त्यांच्या पाठीशी लागले, त्यांनी सुद्धा खेळवलं खेळवलं. आचारसंहितेच्या अगोदर काहीतरी करू, अगोदर सांगितलं तुम्ही सगळे मागणी करा, मागणी केली, आपण आयोग स्थापन करू, समिती स्थापन केली, न्यायालयात जाऊन बघू म्हणले आपण काहीतरी करू. सगळं न्यायालयापर्यंत गेलं, डायरेक्ट तिथं नाकारलं गेलं, सगळे सपकन तोंडावर पडले, फसवलं गेलं की नाही? राज्य सरकार करू शकतं. मी एक रेफरन्स देतो, उत्तर प्रदेशमध्ये तिथल्या धनगर समाजाला, कारण पाली वगैरे तिकडं जो जो समाज आहे त्यांना धनगर संबोधून तिथं आता SC मधून आरक्षण दिलं योगी आदित्यनाथांनी. 20-25 वर्षाचीच लढाई आहे, निम्मे लोक तर इथूनच जाऊन तिथं आंदोलन करतायत. तिथल्या धनगर समाजाला SC मधून मिळालं, इथून ST मधून मागितलं जातं, कारण आदिवासी हा संबोधला जातो आणि तसं केंद्राच्या राज्याच्या सूचीमध्ये फक्त इम्प्लिमेंट करायचंय, राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे, नाही केलं जात किंवा नाही दिलं जात. माझा साधा सरळ प्रश्न आहे, जर इतकी दिशाभूल करणार असाल तर मग आता उत्तर प्रदेश सरकारने जे तिथं राज्याने दिले, केंद्राने नाही, केंद्राला त्यांनी देऊन त्या ठिकाणी प्रपोज केलंय, केंद्रामधून सुद्धा त्यांना तो लाभ मिळणारच आहे. कारण शेवटी मोदी साहेब आता 75 वर्ष पूर्ण झाले, रिटायर झाल्यानंतर योगी तिथं जाऊन बसणार आहेत का शहासाहेब बसणार आहेत का देवाभाऊ तिकडे जाणार आहेत? कोणीतरी कुठून तरी येणारच आहे ना ती जागा घ्यायला, किंवा मोदी साहेब अजून कंटिन्यू करतील, कुणीही करू दे, आपलं काय चाललंय, लोकांनी मतदान केलंय त्यांना. पण ही लोक ज्या लोकांनी मतदान केलंय त्यांच्याशी दिशाभूल करतायत. राजमाता अहिल्याराणी होळकरांचं नाव घ्यायचं, 300वी जयंती देशभर साजरी करायची, धनगरांना येड्यात काढायचं. तेच त्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं करून दाखवा, तुम्ही आरक्षण देऊन दाखवा ST मधून, तर लगेच आदिवासी समाजाचे नेते विरोध करतायत. जे काय 25-30 खासदार एकत्र येतात, गोंधळ घालतात, त्याच्यावर सगळे गप्प बसतात. राज्याची सुद्धा तीच परिस्थिती, आमदार थोडेफार त्यांचे हे झाले की सावधान होतात. हे किती दिवस चालणार आहे? भारतीय राज्यघटना जी तुमच्यासाठी माझ्यासाठी तीच असली पाहिजे, आणि जी माझ्यासाठी ती तुमच्यासाठी आणि इतरांसाठी तीच असली पाहिजे. भारतीय राज्यघटने जर हक्क अधिकार दिला असेल, धनगरांना असेल, मराठ्यांना असेल, इतर सगळ्या समाज बांधवांना, सगळ्यांना, तर ते त्या भारतीय राज्यघटनेच्या अधीन राहूनच प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. म्हणजे युपीत होऊ शकतं ते इथं का होणार नाही?
इथं का करण्याची मानसिकता नाही? राज्यकर्ते जर सत्तेत असतील तर रस्त्यावर भांडणारी सुद्धा आता लोक इथून पुढच्या काळात पाहिजे. आजपर्यंत जो काही लढा झालाय तो लढा झालाय. आज मी 29 जुलैला चर्चा करतोय 2025 रोजी. इथून पुढची लढाई सगळ्या सामाजिक संघटना असतील, राजकीय नेते पुढारी असतील, राजकीय पक्ष असतील, सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्र मिळून आरक्षणाचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत. नुसती दिशाभूल करून समाजाच्या भावनांशी खेळू नका. मग तरुण पोरं टोकाचं पाऊल उचलतात. तुम्हाला नाहीत काय करत सरकार म्हणून स्वतःचे प्राण देतायत, ह्याला जबाबदार कोण? निष्पाप लोकांचे प्राण देऊन तुम्ही राजकारण कुणासाठी करणार आहे? माणसं तर जिवंत राहिली पाहिजेत. आज ती भयानक परिस्थिती महाराष्ट्रात परत आली. म्हणून आजचा दिवस जर काळा दिवस असेल तर ते बारामतीचं आंदोलन किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांचा तो शब्द हा आज का लोकांना विश्वासघात वाटतोय? फडणवीसनी 29 जुलैलाच का विश्वासघात केला, तो शब्द का पाळला नाही, याचं उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. आज नाही तर उद्या उत्तर द्यावं लागेल आणि तुम्हाला आम्हाला या आंदोलनात लोकांना जागृत करून संवैधानिक पद्धतीनं परत लढा हे आक्रमकच करावं लागेल, एवढंच या माध्यमातून सांगतोय. विनंती एवढीच आहे बांधवांनो, मी सुरुवातीपासून आतापर्यंत तुम्हाला नाही, परंतु आत्ता एवढीच विनंती करतोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा. मग यूट्यूब असेल किंवा फेसबुक असेल, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण तुम्ही आम्ही जेवढे राज्यघटनेचे समर्थक आहोत तेवढेच लोकशाहीचे आणि आरक्षणाचे सुद्धा समर्थक आहोत. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय मल्हार. धनगर समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. धन्यवाद.
हे.